नमस्कार मित्रांनो, आज बघा आज काय आहे, ग्रामपंचायतमध्ये आपण आलेलो आहे. जराशी वस्तू वाटप साहित्य चाललंय. शाळेच्या मुलांना सायकली वाटप चालू आहे बघा. आणि अपंगांना पण एक आहे जार वाटप केलं आहे बघा. ग्रामपंचायत थ्रू चाललंय मित्रांनो. खूप सुंदर कार्यक्रम आहे. आपल्या तरडगावचा विकास चांगला चालला आहे मित्रांनो. ग्रामसेवक आपले चांगले आहेत, भाऊसाहेब चांगले आहेत, सरपंच चांगले आहेत. हो का, शाळेचा आवारा पण दाखवतो तुम्हाला. ग्रामपंचायत शाळा तरडगाव. नमस्कार मित्रांनो, आज बघा ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो सकाळी. तर ग्रामपंचायतच्या वतीने अपंगांना जार वाटप कार्यक्रम केला बघा त्यांनी आज. ठीक आहे, मला पण दिला ना, मी आता अपंग आहे त्याच्यामुळं जार दिला बघा त्यांनी मला. आता वरती घ्यायचं ना, मला बोलतोय वरती म्हणल्यावर वरती घ्यायचं, असं जार दिलाय बघा, म्हणजे खालीवर दिसलं पाहिजे ना. तर घेऊन आलो सकाळी गावात ना, आता पाण्याने भरून ठेवलाय जार. आता अपंगांना पाणी, थंड पाणी म्हणले प्यायला पाहिजे ना. चांगली क्वालिटी दिसते, पण पाणी थंड होतंय का नाही बघू आपण. भरून ठेवलाय आता, एक नंबर क्वालिटीचा आहे, चांगला आहे. मित्रांना म्हटलं दाखवा आपलं, मित्रांना घेऊ. आज ग्रामपंचायतने आम्हाला अपंगांना जार वाटप केले ना, शाळेतल्या मुलांना काय सायकल वाटप केले. ठीक आहे, असंच खूप सुंदर कार्यक्रम चालला आहे मित्रांनो. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा आणि मित्रांनो कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आपला हे आजचा व्हिडिओ. तोपर्यंत मित्रांनो बाय.